नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत राज्यामध्ये मेगा भरती होणार आहे याविषयी New Update आलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जे मीटिंग झालेली आहे त्यामध्ये आदेश दिलेले आहेत, येणाऱ्या शंभर दिवसामध्ये विविध विभागामध्ये ज्या रिक्त पद आहेत ते भरण्यासंदर्भात आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये बघा, मकर संक्रांती निमित्त आज आणि उद्या दोन दिवस सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफर आहे. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, आयसीडीएस विषयासहित ही बॅच उपलब्ध असणार आहे. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, एएनएम जेएनएम बॅच आहे, पशुसंवर्धन बॅच, सीटीईटी हिंदी मीडियमची बॅच पण उपलब्ध आहे, पशुसंवर्धन मनपा बॅच आहे, ज्यामुळे विविध महानगरपालिकेच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत त्याकरिता पण बॅच अवेलेबल आहे. टेट एक्झाम आयसीडीएस आयुक्तालय पुणे या ठिकाणची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच समाज कल्याण आयुक्तालय पुणे याकरिता पण बॅच तुम्हाला सर्व पदाकरिता एकत्रित जॉईन करता येणार आहे. सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफर, या ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे. जी अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण लगेचच माहिती तुम्हाला सांगणार आहोत. पदे भरण्याचे आवाहन <clears throat> दिले केलेलं आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी. यामध्ये बघा त्यांनी दिलेलं आहे, राज्याचा कारभार पारदर्शक गतिशील करण्यासाठी राज्यातील प्रशासनातील विविध संवर्गाची रिक्त असलेली सुमारे अडीच लाख पदे भरण्याचे मोठे आव्हान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर आहे. त्या संदर्भात त्यांनी फडणवीस यांनी सर्व सचिव, प्रधान सचिव आणि अतिरिक्त मुख्य सचिवांची बैठक सोमवारी पार पडलेली आहे, म्हणजे परवा दिवशी दोन दिवसापूर्वी बैठक झाली. त्याकरिता सोमवारी बैठक घेऊन जनताभिमुख प्रशासन राबवण्याचे आदेश दिलेले आहेत. फडणवीस यांच्या आदेशाचे राज्यातील नोकरशाहीने स्वागत केलेले आहे, कारण की जे काही रिक्त पद आहेत ते भरण्यासंदर्भात त्यांनी परवानगी दिलेली आहे. त्यानंतर बघा डिटेलमध्ये एक जुलै दोन हजार बावीस रोजी राज्य शासनाच्या सेवेत सर्व प्रकारच्या संवर्गातील गट क, अ, ब, क आणि ड मंजूर पदांची संख्या सात लाख चोवीस हजार आठशे चार इतकी आहे. त्यापैकी सहासष्ट पॉईंट नऊ टक्के पदे फक्त भरलेली आहेत. सुमारे तेहतीस पॉईंट झिरो एक टक्के पद रिक्त आहेत. शासकीय धोरणांची योग्य प्रकारे अंमलबजावणी करणाऱ्या सर्वच प्रशासकीय विभागात दरवर्षी जवळपास तीन टक्के पदे निवृत्तीमुळे, रिटायरमेंटमुळे रिक्त होतात. तेवढ्या जागा गेल्या दहा वर्षामध्ये भरतीचे जे प्रमाण आहे अत्यल्प असल्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत. यामध्ये गटनिहाय रिक्त पदांचे जर आपण अहवाल पाहिला त्या त्या विभागाशी संदर्भात मंजूर पदांचे जे प्रमाण विचारात घेता गट अ मध्ये छत्तीस पॉईंट झिरो एक टक्के, गट ब मध्ये चाळीस टक्के, गट क मध्ये अठ्ठावीस टक्के आणि गट ड मध्ये सत्तेचाळीस टक्के इतके त्याचं प्रमाण आहे. तसेच गट ड मधील कर्मचारी भरती पदे रिक्त असण्याचे प्रमाण सर्वात जास्त आहे. हे प्रमाण भरण्याकरिता त्या त्या विभागाच्या प्रमुखावरती जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी सोपवलेली आहे, जेणेकरून बेरोजगार तरुणांच्या ज्या फौजा तयार होत आहेत त्यांच्यामध्ये जे नैराश्य प्राप्त झालेलं आहे, अभ्यास करून पण विविध विभागाच्या जाहिराती प्रसिद्ध होत नाही, खूप सा दिवसाचं वाट बघत आहेत, त्यांच्याकरिता एक खुशखबर आहे. नोकर भरती करणे फडणवीस साहेबांपुढे मुख्य आव्हान आहे. शासनाचे एकूण किती विभाग आहेत? बत्तीस विभाग आहेत महाराष्ट्र शासनामध्ये. त्यापैकी गृह विभागात कर्मचारी अधिकाऱ्यांचे प्रमाण सर्वात जास्त म्हणजे दोन लाख सहा हजार चारशे एकोणतीस असून त्यातील सत्तावन्न हजार बारा पदे रिक्त आहेत. म्हणजे गट अ पासून ब क ड या सर्व पदांची मेगा भरती येणाऱ्या कालावधीमध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. याकरिता आपल्याला आतापासून अभ्यासाला लागायचं, कारण जाहिरात आल्यानंतर अभ्यासाला आपण सुरुवात केली तर आपलं यश मिळ कुठेतरी आपल्याला दूर राहावं लागतं. त्याकरिता तुम्ही आतापासून अभ्यासाला करा, जेणेकरून तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यासाचं नियोजन करून तुम्ही सर्व अभ्यास कव्हर करू शकता. ओके, ही संपूर्ण माहिती मेगा भरती होणार आहे राज्यामध्ये. त्यामध्ये जे अत्यावश्यक विभाग आहेत, आरोग्य विभाग असेल, महानगरपालिकेमध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी जाहिराती प्रसिद्ध करणे गरजेचं आहे. त्याकरिता पशुसंवर्धन बॅच आहे, पशुधन पर्यवेक्षकाच्या जागा निघणार आहेत त्याकरिता बॅच आहे. तसेच सोबत वनरक्षक बॅच, फॉरेस्ट गार्ड आणि वनसेवक पदांची एकूण बारा हजार पदाची निर्मिती झालेली आहे, त्याकरिता पण बॅच अवेलेबल आहे. यापैकी कोणतीही तुम्हाला ज्या पदाचा तुम्ही अभ्यास करताय त्याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. याकरिता अकॅडमी नेहमीच तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आपल्याला योग्य मार्गदर्शन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे, किंवा डबल OOAcademy या नावाचा तुम्हाला ऍप डाउनलोड करायचा आहे, प्ले स्टोअरला जाऊन ऍप मधनं पण तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल आपण नक्कीच लाईक करू शकता. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.